पिंपळवंडी येथील वाघपट्टा शिवारात बिबट्याने मेंढ्यांच्या कळपांवर हल्ला करून 2 मेंढ्या व एका कोकराला ठार केल्याची घटना सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडली. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील मेंढपाळ चिमाजी भागाजी सोनार यांचा मेंढीपालनाचा व्यवसाय असून त्यांचा पिंपळवंडी येथील वाघपट्टा शिवारात कुकडी कालवा शेजारील जगदीश गाडेकर यांच्या शेतात वाडा मुक्कामी होता. बाजूला असलेल्या ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक मेंढ्यांच्या कळपात शिरून हल्ला केला. त्यामध्ये 2 मेंढ्या व एका कोकराला ठार केले. यावेळी मेंढपाळ चिमाजी सोनार व त्यांच्या परिवारातील सदस्यांनी हातात कुऱ्हाड व काठ्या घेऊन बिबट्याला प्रतिकार केला. सर्वांनी आरडाओरडा करताच बिबट्याने धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच वनपाल संतोष साळुंके यांनी घटनास्थळी पंचनामा केला. काही महिन्यांपूर्वी पिंपळवंडी व आजूबाजूच्या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात अनेक जखमी तर काहींना ठार केल्याच्या घटना घडल्या होत्या. पिंपळवंडी परिसरात बिबट्याच्या मोठ्या प्रमाणात वावर आहे. बिबट्याची अजूनही दहशत असून नागरिक बिबट्याच्या दहशतीखाली वावरत आहेत. त्यामुळे या ठिकाणी पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.